DARYAPUR परिसरातील सहजीवन कॉलनी अमरावती रोड येथे राहत असलेले प्रबोधन कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य दत्तात्रय रेवसकर यांची मुलगी क्षिती रेवसकर वय वीस वर्ष हिने आपल्या कलाकुसरीच्या जोरावर अतिशय सुंदर अशा रांगोळ्या रेखाटल्या आहे. तसेच मागील वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गणपती व नवरात्रोत्सवानिमित्ताने अतिशय सुंदर आणि सुरेख अशा रांगोळ्या रेखाटल्या आहे. त्याचबरोबर गणपती उत्सव निमित्ताने काढलेल्या या अप्रतिम रांगोळ्या दहा दिवस आणि दहा वेगवेगळ्या गणपतीच्या रूपांच्या रांगोळ्या रेखाटल्या जाणार आहे. तसेच तिच्या या कलेचे कौतुक सगळीकडे होत असून तिला सर्वांकडून तिच्या या कलागुणांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तसेच या कोरोना काळाच्या पार्श्वभूमीवर शासनाच्या आदेशानुसार योग्य अशा नियमावलीनुसार मागील वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गणपती रायांचे आगमन झाले असून हा गणपती उत्सव अतिशय चांगल्या प्रकारे पार पडतो आहे. यामुळे कुठलेही भपकेबाज कार्यक्रम आयोजित न करता आपण घरीच राहून गणपती उत्सव चांगल्या प्रकारे साजरा करू शकतो असा संदेश क्षिती हिने आपल्या सुंदर अशा कलेतून दिला आहे. श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, DARYAPUR.